नमस्कार, हरिओम. चातुर्मासातील कहाणी या उपक्रमाअंतर्गत ऐकूयात सोमवारची खुलभर दुधाची कहाणी. ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजा मोठा शिवभक्त. एकदा त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा, पण हे कसं घडेल याबद्दल त्याला चिंता वाटायला लागली. मग प्रधानानं एक युक्ती सांगितली. दवंडी पिटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं, ही राजाची आज्ञा. मग सगळी माणसं घाबरली. त्यांनी घरात दूध शिल्लकच नाही ठेवलं, वासरांना नाही पाजलं, मुलांना नाही दिलं, सगळं दूध देवळात नेलं. गावातलं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं, तरीही देवाचा गाभारा काही भरला नाही. श्रावण सोमवार उजाडला. एका श्रावण सोमवारी दुपारी चमत्कार झाला. सकाळी नेहमीप्रमाणेच सगळे गावकरी येऊन दूध महादेवाला वाहून गेलेच होते. दुपार झाली. एका घरातल्या आजीबाई आपल्या घरातलं कामकाज आटपत होत्या. लगबग लगबग चालू होती. मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ माखू घातलं, त्यांना जेवायला घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा शांत केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून गंध, फूल, अक्षता, बेल आणि खुलभर दूध घेऊन देवळामध्ये आल्या. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. जय शंभो महादेवा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, पण तुझा गाभारा काही भरला नाही. माझ्या खुलभर दुधानं तो भरेल की नाही ठाऊक नाही, पण मी भक्तिभावानं हे दूध अर्पण करत आहे, असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं आणि शांतपणे मागे वळूनही न बघता घराकडे निघून गेली. इकडे चमत्कार झाला. आजीबाई घरी गेल्या तसं गाभारा दुधानं भरून गेला. हे त्या गुरवानं पाहिलं. ताबडतोब राजाला कळवलं, पण काही केल्या पत्ता लागेना. कोण होत्या, कुठून आल्या, काही शोधच लागला नाही. दुसऱ्या सोमवारी राजानं आपल्या शिपायांना देवळात पहाऱ्यावर बसवलं, तरीही शोध लागला नाही. चमत्कार त्याही सोमवारी झाला. मग तिसऱ्या सोमवारी राजा बसला आणि त्या आजीबाई जेव्हा गाभाऱ्यात आल्या, त्यांची पूजा झाली, त्यांनी दूध अर्पण केलं. तसं राजानं त्यांना विचारलं. आधी पहिल्यांदा त्यांना अभय दिलं. मग हे सगळं कसं काय घडतंय असं विचारलं. त्यावर आजीबाई म्हणाल्या, राजा, तुझ्या आज्ञेनं काय झालं ठाऊक आहे? अरे वासरांचे, मुलांचे आत्मे तळमळले, मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले. हे देवाला नाही आवडत म्हणून गाभारा भरत नाही. आता यावर काय करावं?
असं राजानं आजीबाईंना विचारलं. त्या म्हणाल्या, मुलावासरांना दूध पाजावं, घरोघर सगळ्यांनी आनंद करावा, देवाला भक्तीनं पंचामृतानं स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. राजानं गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजा स्वतः आला. त्यानं मनोभावे शिवाची पूजा केली. तत्पूर्वी आपल्या मुलाबाळांना, गाई वासरांना दूध देण्याची व्यवस्था त्यानं केलीच होती आणि त्या सगळ्यांना देऊन उरलेलं फक्त दूध देवाला वाहण्यासाठी आणलं होतं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून राजा पाहतो तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला म्हणजेच त्या आजीबाईंना इनाम दिलं. लेकी सुना घेऊन आजीबाई मोठ्या समाधानानं नांदू लागली. तसंच तुम्ही आम्ही सुद्धा नांदू. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्रीराम.